अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा खोटारडा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस ते तुला या रात्रीत मिळणार आहे. देव तुझी प्रत्येक प्रार्थना पूर्ण करणार आहे. आता तुझी सर्व साडेसाती, सर्व दुःख, सर्व त्रास, सर्व भोग आता संपणार आहे, कारण साक्षात स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. आजपासून तुझ्या घरात सुख शांती नांदणार आहे. तुला सर्व काही प्राप्त मी करणार आहे. आज माझे आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहेत. आयुष्यातील सुख जे तुला आज त्या गयात मिळू शकले नाही बाळा, ते आता मी सर्व तुला देणार आहे. तुझे कुटुंब आणि तुझे प्रेम तुझ्या या जगात तुला जे प्रिय आहे ते सर्व तुला आयुष्यात आता मिळणार आहे. माझे आशीर्वाद घेऊन हा संदेश तुझ्या समोर आला आहे. त्यामुळे बाळा, तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. लगेच व्हिडिओला लाईक करून होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप देखील कर. ह्या व्हिडिओमध्ये मी तुला काही गोष्टी समजून सांगणार आहे. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी या गोष्टी तुम्ही समजून घ्यायला पाहिजेत. या गोष्टी जर का तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कोणीही कितीही त्रास देण्याचं ठरवलं तरी त्याचा काहीही तुमच्यावर परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी स्थिर, शांत आणि संयमी राहू शकाल. त्यामुळे तुमचं आयुष्य टेन्शन फ्री राहील आणि शांततेत जगायला शिकवील. तर आपण पाहूया त्या गोष्टी कोणत्या आहेत ते. अजूनही तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहोत, त्यामुळे एकटे जगायला तुम्ही शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील तरी पण तो माणूस एकटा राहायला घाबरतो. म्हणून कोणाची ना कोणाची आवश्यकता त्याला असते आणि मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण त्यांच्या सोबत असतो, सोबत राहतो. पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचा दूर कधीही करत नाही. याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केलीत, एकटा राहायला शिकलात तर तुम्हाला कोणीही व्यक्ती, कोणतीही व्यक्ती दुखावून जाणार नाही.
तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल तर ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक तुम्हाला त्रास देतात, लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग त्याची कारणे काही का असेनात, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होत असतो, वेदनादायक असतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि ती आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तीमुळे आपण नैराश्यात, डिप्रेशनमध्ये जातो, ज्याला आजच्या काळात आपण त्याला आपल्या आपल्याला खूप त्याचा त्रास होतो. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टींचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेला आहे आणि आपण एकटे पडलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन न लागणे, कायम उदास राहणे, आयुष्याबद्दल सतत निगेटिव्ह नकारात्मक विचार येणे, ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला सुरुवात होते. या गोष्टी आपल्या आयुष्यात होऊ नयेत म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहे आणि कधीतरी आपण एकटे राहणार आहोत, हे आपल्या मनाला आपण समजावून सांगायला पाहिजे. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही ह्या त्रासातून, ह्या डिप्रेशनमधून जाणार नाहीत. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आनंद आयुष्य आनंदी जगू शकू. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्या बोलण्यावर कोणाचेही नियंत्रण नसणार, आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसणार. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण आपल्या मनाप्रमाणे करणार. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा वाढ वाढणं सुरू होतं आणि ठेवणं सुद्धा. लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ह्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखावली जातात, नाती दुरावली जातात, नात्यांमध्ये अबोला येतो. या उलट तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या व्यक्तींचे तुम्ही स्वागतच करा. पण जर काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील तर अशा वेळी तुम्ही त्यांच्या या निर्णयाचे देखील तेवढेच आनंदाने, मनमोकळेपणाने स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी अशी ठेवा की आपण कधी ना कधी एकटे राहणारच आहोत. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागणार आहेत. म्हणून आयुष्यात कधीही डिप्रेशनचे शिकार व्हायचे नसेल, नैराश्यात आयुष्य जगायचं नसेल तर एकटे राहण्याची कला तुम्ही शिकून घ्या. आपल्या सोबत, आपल्या पाठीशी सदैव आपले स्वामी महाराज आहेत, तेही आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. मग तुम्हाला मनुष्याची गरज काय? स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला आपल्या देवावरती असेल तर मी स्वामींचा स्वामी माझे, मी देवाचा देव माझा असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढी तुम्ही जास्त काळजी घेणार, जेवढी तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार, तुम्ही काळजी करणं सोडलं की तुमचे आयुष्य आनंदी जगणार आहे बाळा. एक गोष्ट खरी आहे, तुम्ही ज्या गोष्टींची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्त काळजी करता त्या गोष्टी तितक्या अवघड होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाही, त्याचं समाधान तुम्हाला मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो, व्यक्तींवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याने कोणाचंही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपण पैसा घालवतो, दवाखाना मागे लावून घेतो आणि आपल्याला शारीरिक मानसिक त्रास हा करून घेत असतो. स्वामी भक्तांनो, आहे तेवढे तुम्ही बिनधास्त राहा. या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावा आणि आपली काळजी करण्याने कोणाच्याही काही काही ठीक होणार नाही. ज्याच्या सोबत जे घडायचं आहे ते घडणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो असे तुम्ही समजा. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाही. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या अडचणी स्वतःच सोडवाव्या लागतात, त्यातून मार्ग काढावा लागतो. हा विचार सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मनाला करा आणि सर्व निशंक तुम्ही स्वामी महाराजांचरणी सोपवून द्या. स्वामी महाराज सर्व काही ठीक करतील, फक्त तुम्ही हा विश्वास आपल्या देवावरती ठेवा. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.